नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग जे आहे ना स्टार्ट करत आहे मी शेतीच्या कामापासून. आज आमच्या गावाकडे जे आहे ना बघू शकता शेतीचं काम चालू आहे. हे असं काहीतरी देखो, ये देखो बाय, बघा मित्रांनो. तर या प्रकारे शेती केली जाते आमच्याकडे, बैलांनी केली जाते, ट्रॅक्टरने पण केली जाते, पण ज्यांच्या ज्यांच्याकडे बैल आहेत ते बैलांनी करते. तर हे बघू शकता. तर मित्रांनो, लई मी बघतो यूट्यूबला आपला सपोर्ट कमी भेटतोय, यूट्यूबला सपोर्ट करा. आणि मी मला लवकरात लवकर तुमच्यासाठी काही नव काहीतरी नवीन कंटेंट घेऊन येणार आहे मी, फक्त थोडासा वेळ आहे त्यासाठी. आणि येडे चाळे तर तुम्हाला माहितीच आपण लय करतोय, पण वातावरण बघा आता कसं झालेत. हे वातावरण बघा आता कसं झालं, मस्त वातावरण झालं गावाकडचं सध्या. सगळ्याचं जे आहे ना काम सध्या शेतीचे कामं करू राहिले सगळे. लवकरात लवकर तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन घेऊन येणार आहे मी, त्यासाठी थोडं थांबा, गडबड करू नका, गोंधळ करू नका आणि यूट्यूबला सपोर्ट करा. तर लवकरात लवकर आपण छान प्रकारचा व्हिडिओ घेऊन येत आहेत मित्रांनो. त्यासाठी चांगलं राहा, आनंदात राहा आणि इंस्टाग्रामचे व्हिडिओ पहा.